सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे गुरुवारी रात्री राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं.
छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नगर अशा तीन जिल्ह्यात ठिकठिकाणी याचे पडसाद उमटण्याचे दिसून आले. मुस्लिम समुदायांनी हातात काळे झेंडे आणि पोस्टर घेऊन रामगिरी महाराजांचा निषेध केला. त्यांनी रामगिरी महाराजांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन देखील केले.
तसेच नगरमध्ये महामार्ग अडवून ठिय्या आंदोलन देखील करण्यात आले.
यानंतर आता रामगिरी महाराजांवर तीन ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले.
गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुद्धा करण्यात आले. हजारो मुस्लिम रस्त्यावर उतरल्यामुळे दंगल पथकाला देखील सूचना देण्यात आल्या.
या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. यावरून राजकीय वातावरण तापल्याचंही दिसून येत आहे. इतकंच नाही तर या वादग्रस्त विधानानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांची भेट घेतली आहे. दोघेही एकाच मंचावर उपस्थित राहिल्याने या भेटीचे वेगवेगळे अर्थ काढले जातात.
पण रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचे पडसाद नक्की कसे उमटले, यावर राजकीय क्षेत्रात काय म्हटलं जातंय, कोण आहे रामगिरी महाराज, बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी साहिल आणि आपण बघत आहात Deta Ka Thhoku Marathi YouTube channel. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम ठेवण्यात आला.
त्या कार्यक्रमात महंत रामगिरी महाराजांच्या प्रवचनाचं आयोजनही करण्यात आलं. अशा पंधरा ऑगस्टला रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधान केले. त्यांनी आपल्या प्रवचनात मोहम्मद पैगंबर यांच्या वैयक्तिक आयुष्यावर टिप्पणी केली. त्यांनी बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारावरून भारतातल्या हिंदू समाजाला मजबूत राहण्याचं आवाहनही केलं.
पण रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर अवघ्या काही तासानंतर त्यांच्या प्रवचनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत व्हायरल. यानंतर ठिकठिकाणी याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. रात्री आठपासून जमाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात ठाम मांडून बसला होता. काही ठिकाणी टायर जाळण्याच्या घटना देखील घडल्या. यावेळी जमलेल्या जमावाने रामगिरीजी महाराज यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जमावाची समजूत काढत कायदेशीर कारवाईचे आश्वासन दिले. तरीही जमाव माघार घ्यायला तयार नव्हता. रात्री जवळपास दोन वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होते. गुरुवारी मध्यरात्री नाशिकच्या येवला आणि मनमाड शहरात देखील याचे पडसाद उमटले.
मुस्लिम बांधवांनी येवला आणि मनमाड इथल्या पोलीस ठाण्यात ठिय्या मांडत महंत रामगिरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली. या सगळ्या प्रकारामुळे गुरुवारी वैजापूर, मनमाड आणि येवल्यात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शुक्रवारी सकाळपासूनच राज्यात ठिकठिकाणी तीव्र पडसाद उमटले. नाशिक नगर आणि संभाजीनगर मध्ये मुस्लिम समुदायाने मोठ्या संख्येने एकत्र येऊन रामगिरी महाराजांचा निषेध केला.
छत्रपती संभाजीनगरमधल्या सिटी चौक पोलीस ठाण्यापुढे हजारो नागरिकांचा जमाव जमला होता. यामुळे या भागात मोठा तणाव निर्माण झाला. हा सगळा परिसर छत्रपती संभाजीनगरच्या मध्यभागी असून बाजारपेठेचा भाग असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून त्या परिसरात दुकान बंद करण्यात आले.
शिवाय मोठा पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला.
दुसरीकडे नगरमध्येही मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. नगर शहरातून जाणारे नगर पुणे आणि नगर मनमाड हे दोन्ही महामार्ग जमावानं रोखून धरले. त्यामुळे शहरातली वाहतूक सेवा विस्कळीत झाली.
ठिकठिकाणी रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. आतापर्यंत वैजापूर, येवला आणि संगमनेर अशा वेगवेगळ्या तीन ठिकाणी रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
आता रामगिरी महाराजांच्या विधानावरून एकीकडे मुस्लिम समुदायातून तीव्र पडसाद उमटत असतानाच आता या घटनेला राजकीय ओढ लागल्याचे दिसून येते. शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर आले होते. त्यांनी महंत रामगिरी महाराजांच्या अखंड सप्ताहाच्या कार्यक्रमाला देखील हजेरी लावली. विशेष म्हणजे या मंचावर भाजपचे आमदार आणि मंत्री गिरीश महाजन, माजी खासदार सुजय विखे पाटील, हेमंत गोडसे, सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे सुद्धा उपस्थित होते.
मुख्यमंत्री शिंदे यांचा नियोजित दौरा होता, पण रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबराविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याचं असूनही शिंदे मंचावर हजर राहिल्याने त्यांच्यावर मोठी टीका होताना दिसते.
तर दुसरीकडे एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी रामगिरी महाराज यांचे वक्तव्य मोठ्या कटाचा भाग असल्याचे म्हटले. तसेच राज्याच्या पोलीस महासंचालकांनी यात लक्ष घालण्याची गरज असल्याचे त्यांनी म्हटले. आम्ही सगळं काही सहन करू शकतो, पण मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी त्यांनी जे विधान केले ते सहन करू शकत नाही.
रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाज कसा वाईट आहे हे सांगण्यासाठी प्रवचन घेतलं होतं का, असा प्रश्नही जलील यांनी व्यक्त केला.
एक धार्मिक गुरु म्हणून रामगिरी महाराज यांची ओळख आहे. ते राज्यभरात ठिकठिकाणी जाऊन प्रवचन देत असतात. त्यांच्या प्रवचनाचा विषय प्राचीन पवित्र शास्त्रातील विविध श्लोक असतात.
हे श्लोक मराठी भाषेत अतिशय सोपे करून लोकांना समजून सांगण्याचं काम हे आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून करतात.
राज्यभर मोठ्या संख्येने रामगिरी महाराज त्यांच्या प्रवचनातून अनुयायांना नीतिमान जीवन जगण्याचे संदेश देतात.
काही वर्षापूर्वी ते बाजाठाण आश्रमाचे महंत होते, पण दोन हजार नऊ नंतर त्यांनी सरला बेटाची गादी सांभाळली. तेव्हापासून ते इथले महंत आहे. नगर जिल्ह्याच्या श्रीरामपूर तालुक्यातील वांजरगाव गावात गोदावरी नदीकाठी सरला बेट आहे. या सप्ताहादरम्यान लाखो लोक उपस्थित असतात. महाराष्ट्रभर या मठाचं अनुयायांचं मोठं जाळं आहे.
गंगागिरी महाराजांचं निधन झाल्यानंतर कीर्तनाची ही परंपरा त्यांच्या शिष्यांनी पुढे सुरू ठेवली. दोन हजार नऊ पर्यंत या मठाचे मठाधिपती म्हणून महंत नारायणगिरी महाराज हे कामकाज पाहत होते. पण एकोणावीस मार्च दोन हजार नऊ रोजी त्यांचा महानिर्वाण झाला. यानंतर बाजाठाण आश्रमाचे महंत रामगिरी महाराज यांनी सरला बेटाची गादी सांभाळली. तेव्हापासून ते याच गादीवर विराजमान आहेत. मागच्या पंधरा वर्षात त्यांनी राज्यभर विविध ठिकाणी अखंड सप्ताहाचे कार्यक्रम घेत आपल्या अनुयायी वर्ग वाढवला.
आता पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधानाचे राज्यभर पडसाद उमटले जात आहेत.
रामगिरी महाराजांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी मोहम्मद पैगंबर केलेल्या वादग्रस्त विधानावर बोलणं टाळले, पण बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा दाखला देत त्यांनी हिंदूंना मजबूत राहण्याचं आणि अन्यायाचा प्रतिकार करण्याचं आवाहन केलं.
सध्या छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि चुकीचे मेसेज फॉरवर्ड न करण्याचे आवाहन केले.